हो खरं आहे, आपल्याला थोडी माणुसकी दाखवावी लागणार आहे. खरा मुद्दा आहे हा, तुम्ही विचार करा, मी सांगतो. आता आपण पहा, विकसित भारत स्वच्छ भारत चांगली गोष्ट आहे, सर्वजण आपण स्वच्छता ठेवतो, परंतु तुमच्या एक लक्षात आलं का, पण मोठ्या शहरांमध्ये आपण म्हणतो पुणे, दिल्ली, मुंबई वगैरे पाय ठेवायला जागा नसते, एकदम बरोबर, शंभर टक्के बरोबर आहे. पण त्याच्या उलट परिस्थिती, लहान शहर किंवा आपण रुरल एरिया म्हणतो किंवा खेडं वगैरे, खेडे गावं, त्यांच्यामध्ये वेगळी परिस्थिती असते. तिथं प्लॉट पडलेले असतात, लोक प्लॉट घेऊन ठेवतात आणि दुसरीकडे राहायला चालले जातात. त्या प्लॉटकडे लक्ष देत नाही, बांधकाम करत नाही, काही नाही, फक्त प्लॉट घेऊन ठेवतात. मी जळगावला बी होतो, इथं शिरपूरला बी पाहतो पोझिशन. आणि मग काय होतं, त्या प्लॉटवर सर्व चिखल होऊन जातो पावसाळ्याच्या दिवसात, गवत, झाडं झुडपं, प्राणी येतात, कोणी उकिरडा फेकतं, कोणी बाथरूमला जातं, पूर्ण घाणेरडापणा, पूर्ण तो प्लॉट एक मोठा उकिरडा होऊन जातो, पूर्ण प्लॉट मोठा उकिरडा होऊन जातो. मग कोण कारवाई करणार? मी गेलो होतो म्युन्सिपाल्टीमध्ये, ते म्हणाले तो आमच्या एरियात म्हणजे तो आमच्या ते आम्ही काम करू शकत नाही. मग त्यांना म्हटलं असं काही कायदा वगैरे आहे का, तर अशा लोकांना आपण त्यांच्या प्लॉट आहे, मालक ते, तर त्या प्लॉटची स्वच्छता ठेवणं जबाबदारी कोणाची, त्यांची आहे. समजून घ्या, दुर्दैवाने त्यांच्या प्लॉटवर इतकी घाण होते तर डास होणार आहेत आणि कोणाला काही झालं तर कोण जबाबदारी घेईल? केवढं मोठं पाप त्या व्यक्तीला लागेल ज्याच्या प्लॉट आहे. तर माणुसकी दया दाखवा. तुमच्या जर प्लॉट असेल, फक्त काही नाही, जो लाखोंचे प्लॉट घेऊ शकतो तो दोन चार हजार खर्चून कुंपण लावू शकत नाही आपल्या प्लॉटला, खाली सिमेंट वगैरे हलकी स्टाईल लावू शकत नाही, म्हणजे तिथं घाण झाडं झुडपं होणार नाही, गवत होणार नाही. मी आपल्या लोकांची वृत्ती कशी, मी आणि माझ्या परिवार सुरक्षित राहिला ना बस आहे, दुसरा काय होऊ दे, मरू दे, जाऊ दे, मरू दे त्याला, जाऊ दे, काही होऊ दे, मी आणि माझ्या परिवार सुरक्षित पाहिजे. मी एका माणसाला भेटलो, त्याचा प्लॉट होता, त्याला हेच प्रेमाने मी सांगितलं, तर त्याचे उत्तर हेच होतं निर्लज्जपणाचं. काय उत्तर, जाऊ दे मला काय करायचे, राहू द्या मला काय, मी दुसऱ्या ठिकाणी राहतो. हे निर्लज्जपणा, ही माणुसकी, ही देशप्रेम, ही स्वच्छतेबद्दल प्रेम. अरे लाखोंचे प्लॉट घेतात तुम्ही आणि चार पाच हजार खर्चून कुंपण बांधू शकत नाही, त्याला खाली सिमेंट वगैरे स्टाईल लावून चांगलं करू शकत नाही, आजूबाजूच्या लोकांना आजारी पाडतात तुम्ही तुमच्या दोन चार पाच हजारांसाठी. किती दुष्टपणाच म्हणून मी आला, दुष्टपणा, माणुसकी नाही, बिलकुल मानवता नाही. तुमचे जर असतील प्लॉट तर कुंपण बांधून घ्या, खाली हलकी स्टाईल किंवा फरशी लावून घ्या, म्हणजे तिथं चिखल होणार नाही. तुम्हाला आवड असेलच तर मग झाडं लावा चांगले, फुलांचे फळांचे, स्वच्छता ठेवा तिथं. खूप डास असतात, खूप घाण वास येतो. मी सांगितलं गावामध्ये समस्या दिसते, लोक प्लॉट घेऊन ठेवतात, होऊ देतात चिखल घाण, मला काय करायचे आहे. हां, त्यांच्या घरात आजारी पडला ना इथून पडतील गाडी काढून, शिरपूरहून धुळं, धुळून नाशिक, नाशिकहून मुंबई, पुणे असे पडतील ते, किती पैसे खर्च करतील. आणि दुसरा आजारी पडला तर पडू दे, होऊ दे, मरू दे, जाऊ दे.
अरे मनुष्य म्हणून डोकं जरा ठिकाणावर ठेवा, जरा माणुसकी दाखवा. दोन चार पाच हजार एकदा खर्च होणार आहे. मला तुम्ही सांगा, तर मला तर माहीत नाही असा काही नियम आहे का अशा मूर्ख लोकांना ठिकाणावर आणण्याचा? त्यांच्या प्लॉट मालक ते त्यांच्या प्लॉटची सुरक्षितता ठेवणं, स्वच्छता ठेवणं त्यांची जबाबदारी आहे. आहे का असा काही नियम? सांगा, कोणाला भेटावं लागेल, मी भेटतो, मला कमेंट करून सांगा. तुम्ही जर असाल मालक, तुमचे मित्र मित्र तर त्यांना सांगा, अरे तुमच्या ते प्लॉटमुळे फार घाण वास येतो, आजूबाजूचे आजारी पडू शकतो, काहीही होऊ शकतं, तुला पाप लागेल, ते तुला पाप लागेल, तू स्वच्छता ठेव, तुझ्या प्लॉटवर तर स्वच्छता ठेव. करा एवढं ही माणुसकी मानवता जर असेल मनात शिल्लक थोडीफार काही करा. हे नुसतं भाषण देणं ऐकणं हे काम नाही, कृती पाहिजे, कृती, तरच आपला देश विकसित होईल, स्वच्छ होईल. करा मग मदत करा विकसित स्वच्छ करायला. आणि मला सांगा असा काही कायदा आहे का, किंवा करण्यासाठी असा कायदा काय करावा लागेल? शेअर करा, जागृत करा लोकांना, जागृत करा. च-, चार पाच हजारासाठी किती लोकांचे जीव तुम्ही धोक्यात घालताय, आहे का जाणीव? जागृत करा लोकांना, शेअर करा. विचार आवडल्यास त्या सबस्क्राईब करा, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचे शेअर, जागृत करा या लोकांना. काय करणार मी दुसरं, आपण काय करू दुसरं? शेअर करा. धन्यवाद.